मिरज तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने काम सुरू असलेला पूल वाहून गेलाय मिरज मालगावचा संपर्क तुटला मिरज तालुक्यामध्ये गेले दोन ते ती तीन दिवस झाले पावसाने जोरदार हजेरी लावली आहे या पावसाने शहरातील मिरज ओड्याला पूर आल्याने मिरज मालगाव रोडवरील असलेला रस्ता पूल वाहून गेला आहे पुलावरून पाणी जात असल्याने मिरज मालगाव वाहतूक बंद होऊन संपर्क तुटलाय सध्या पर्यायी मार्ग टाकळीकडून वाहतूक सुरू आहे मिरज ओढ्यावरील निकृष्ट दर्जाचे नाले सफाई त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात झालेल्या पावसाने शहरातील ओढे ओसंडून वाहत आहेत नाल्यावरील अतिक्रमण वाढल्याने याचा नागरिकांना त्रास होत आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुलाचे काम संत गतीनं सुरू असल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे पुलाची उंची न वाढवता हा पूल केला जात असल्याने भविष्यात मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे पावसाच्या पाण्यामुळे मिरज मालगाव रोड हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि बंद झालेला आहे हे येणारा येणाऱ्या पाण्यामुळं इथला रस्ता वाहून गेलेला आहे डब्ल्यू डी अंतर्गत हा येणारा रस्ता पुराच्या कामासाठी गेले सहा महिने झाले बंद आहे आणि बंद आवश्यकता आहे ह्या रस्त्याचे काम ठेकेदारांनी विस्तीय ठेकेदारांनी हे काम पूर्णपणे असंविधानिक केलेलं आहे त्यामुळे येथील जाणाऱ्या नागरिकांना आणि पुढील एक पंधरा ते सोळा गावांना याचा खूप त्रास होत आहे तरी प्रशासनाने व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्याने जातीने हजर राहून दखल घेऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे तेवढीच या सामान्य नागरिक म्हणून मी सर्वांना विनंती करतो ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे असे पालकमंत्र्यांना मी नम्र विनंती करत आहे

खाल्ली मालगाव जाणार रस्त्याने मालगा माणसाचे आहे ते फार तुटे आहे सगळे पूर्ण प्रमाणे आणि काल रस्ता जे तयार केला परत पाणी आलं आहे हा रस्ता सहा महिने झाला तयार होत आहे पण अजूनही काम झालं नाही तयार त्याचं किती महिने झाले महानगरपालिकेने हे पण सुद्धा बघायला पाहिजे आहे हे पण सांगतो तुम्हाला मी पीडब्ल्यू पीडब्ल्यू ई हे सुद्धा सहकार्य करायला पाहिजे अजूनही इथं कोणी आलं नाही आणि आज पण जेवढे काम होत्या रस्ता डबरा पडला लोकमान्य होते पेपर म्हणजे कुडारी होते त्याने सुद्धा बघतात सगळे बातमी छापती ते पण इथे इथली दखल घेत जात नाहीये सगळा इथला महामार्ग तुटलेला आहे ते पण सांगतो तुम्हाला मी